नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की इस्त्रीवरून कपडे आलेले असतात आणि नंदिनी ती प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे करत असतात आणि कपडे मोजून घेत असते. तेवढ्यात तिला क नावाचा टी शर्ट दिसतो, तर लगेच तिला आठवतं की जीवा काय म्हटला होता की क हे मोडवरील नाव जे आहे ते त्याच मुलीवर साठी आहे आणि हे जे मी क टॅटूनी काढलेलं आहे ते हे तेच मुलीवरचं माझं जीवापाड प्रेम आहे. असं बोलल्यानंतर आता तिला टी शर्टवर के असं नाव दिसतं. ती खूप विचार करत असते आणि आपल्या मनाशी बोलत असते की हे क जेव्हापासून मला कळलंय ना तेव्हापासून क नाव हे मला माझ्या आसपासही नको आहे. तेवढ्यात तिथे मिथुन काका येतात आणि ते अक्षर लावत असतात. ते नंदिनीला बोलतात की नंदिनी, मी सवलतीमध्ये पास झालेलो आहे, पेक्षा तू हुशार आहे ना, तर सुरुवातीचं य आणि मधलं क असं मला तीन अक्षरी अक्षर शोधून सांग ना. तेवढ्यात तिकून वसू आत्या येतात आणि ते मधलं अक्षर क म्हटल्याबरोबर नंदिनी खूप घाबरते आणि तिच्या हातातला ट्रे हा खाली पडतो. लगेच वसू आत्याच्या पायाला लागतं. आई ग आई ग करतात. नंदिनी बोलते, आत्या खूप लागलंय का? त्यावर वसू आत्या बोलतात की नाही ग, चुकून पडलंय ना पायावर, त्यामुळे नाही लागलं. लगेच मिथुन काका बोलतात की वसुताई, तुम्हाला एवढं लागलं तरी पण तुमचा सेन्स फिवर काही गेला नाही आणि ते त्यांच्यावर हसू लागतात. लगेच वसू आत्या मिथुन असा आवाज देतात आणि नंदिनी बोलते की वसू आत्या, मी ना गरम पाण्याची पिशवी आणते आणि तुमचा पाय शेकवून काढते. वसू आत्या बोलतात की हां, हे हे बरं आहे, हां आधी चुका करायच्या आणि मग त्याच्यावर मलमपट्टी करायची. वसू आत्या नंदिनीला बोलतात की का गं, तुझं लक्ष कुठं असतं? त्यावर मिथुन भाऊजी बोलतात की मी ना जोडाक्षर शोधत होतो शब्दकोडामधलं, सुरुवातीचं अक्षर म आणि शेवटचं तीन नंबरचं अक्षर क, असं कुठलं अक्षर आहे असं मिथुन बोलल्यानंतर लगेच वसू आत्या बोलतात की मनकवडा. त्यावर मिथुन म्हणतात की वा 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 वसू आत्या, काय हुशार आहात तुम्ही, घेऊ द्या तुमचे चरण कुठे आहेत, दर्शन घेऊ द्या. आणि ते पायाला हात लावतात तर वसू आत्यांना आणखी त्रास होतो. त्या आत्या एरवी तुझी ती बहीण आदळआपट करते आणि आज तू आहे कुठे तुझी ती कलेक्टरीन बहीण? नंदिनी हात लावते तर वसू आत्याला खूप त्रास होतो. ते आई आई ग असं करत असतात. खूप वसू आत्या नाटकं करत असतात. इकडे आता काव्या ही क्लासच्या बाहेर बेंचवर उन्हात येऊन बसते आणि तेवढ्यात क्लास सुटल्यानंतर तिथं निशा येते. निशा बोलते, काय ग काव्या, इथपर्यंत आली मग क्लासमध्ये का नाही आली? अशी पापड वाळत घातल्यासारखी बेंचवर बसली, किती कडकडीत ऊन आहे ग.
का नाही आली तू क्लासमध्ये? त्यावर काव्या बोलते की अगं घरी मला सगळे प्रश्न विचारतात म्हणून मी इथे शांतपणे येऊन बसते, त्यावर आता तूही प्रश्न विचारायला लागली. त्यावर निशा बोलते अगं तसं नाही गं, क्लासमध्ये निदान ए सी तरी आहे ना. निशा म्हणते की तू का नाही आली क्लासला? त्यावर लगेच काव्या उत्तर देते की आयुष्य काय कमी क्लास घेतंय का माझं? त्यावर निशा बोलते की तू तर ड्रामा क्वीनच झाली आहे. निशा बोलते अगं काय झालंय, चल मला रिकॅप दे बरं त्याचा. लगेच काव्या बोलते की तुला कधीपासून रिकॅप हवा आहे? अगं मी ज्याच्यासोबत रूम शेअर करते ना तो तर बोलतो की पार्थ देशमुख मी आर्किटेक्टपैकी जगातला नंबर वन आर्किटेक्ट आहे भारतातला, काय करू मी त्याचं लोणचं घालू का? अनिशा बोलते की अगं तुझ्या घरातील माणसं खूप चांगली आहे, अगं खूप चांगली आहे, काय करू मी त्याचं लोणचं घालू? तू सांग ना काय करू मी त्यांचं चांगुलपणाचं? त्यावर पुढे काव्या बोलते की अगं काही ना काही गजरा दिला की आईने सांगितलं, कुठं जायचं असलं आई म्हटली, श्रीखंड भरवायचा आई म्हटली, मला ना त्यांच्यावर ना संशयच येतात, आईचं नाव पुढे करतात आणि स्वतःच पुढे पुढे माझ्या करायला जातात, नुसतं मानिनी काकूचं नाव पुढं करतात, माझं अंथरूण वगैरे पण टाकून देतात, काय गरज आहे, काय संबंध आहे त्यांचं आणि माझं काहीच नातं नाही. त्यावर अनिशा इम्प्रेस होते आणि अगं चांगलं आहे की. काव्या बोलते की काय चांगलं आहे गं, मला नाही आवडत हे सगळं. आणि अगं शाळेचे फंडे ते मला आत्ता ऐकवतात, टक्कर झाली म्हणजे काय, पुन्हा टक्कर घ्यायची म्हणजे नाही तर शिंगे येतात, हे सांगत असती आणि अनिशाला हसू येत असतं बरं का मित्रांनो. काव्या पुढे बोलते अर्धा ग्लास भरलेला अर्धा ग्लास रिकामा हे लेसन ते मला आत्ता ऐकून दाखवतात, तो अर्धा ग्लास भरलेला ना त्यांच्याच डोक्यावर फोडते आता. अनिशाला खूप हसू येत असतं आणि इकडे आता पार्थ ऑफिसमध्ये आलेला असतो, ऑफिसमध्ये फोनवर बोलत असतो, तेवढ्यात पी ए खूप साऱ्या फाईल घेऊन येते आणि पार्थ बोलतो की ह्या सगळ्या फाईल कशासाठी आहे? त्यावर ती पी ए बोलते की तुमच्या पार्टनरनी मागवल्या आहे. पार्थ तिच्याकडे बघतो आणि सॉरी पार्टनर नाही, रम्या मॅमनी मागवल्या होत्या. आणि मग पार्थला आठवतं की पार्थ बोलला होता काव्याला की तुमच्यासाठी फाडण्यासाठी मी शंभर फाईल घेऊन येईल, आणि हे आठवून पार्थला हसू येतं. तेवढ्यात पार्थ पुन्हा जागेवर येतो आणि बोलतो की पार्थ देशमुख एवढं हसू नका, बघितलं ना काव्या कशा बोलल्या तुमच्याशी, का थांबलात माझ्यासाठी, का वाट बघत आहात माझी, वाट बघून माणसाला काहीच मिळत नाही. इकडे आता काव्य सगळं काही अनिशाला सांगत असते की अगं गाडी घेऊन माझ्या मागं मागं येतात आणि बोलतात की बसा सोडतो ना मी तुम्हाला, सोडतो बसा प्लीज. अनिशा खूप हसत असते, तिला काव्या खूप चिडलेली असते ना, मला बोलतात की माझ्या गाडीत बसून तरी बघा ना, माझी गाडी खूप चांगली आहे. अगं यांची गाडी काय विमान आहे का? त्यावर अनिशा बोलते की तू बस तर त्यांच्या गाडीमध्ये बसून बघ, तू विमानासारखी उडेल हवेमध्ये.
त्यावर काव्या खूप चिडते आणि अनिशा, तूही माझी मजाक घेणार का? नाही बसायचं आहे त्यांच्या गाडीमध्ये, क्लिअर आहे. तरीसुद्धा रोज माझ्या मागे मागे मागे. बसा ना, अहो बसता का? बसा ना, सोडतो ना मी तुम्हाला. मागे फिरतच असतात. आणि आता काव्या खूप चिडलेली असते, खूप तिच्यावर ओरडत असते. लगेच काव्या कंट्रोल करते आणि दहा, नऊ, आठ, सात, सहा अशी उलटी गिनती करते. अनिशा बोलते, अगं आता हे काय आहे नवीन? काव्या बोलते, हे पार्थ देशमुखांनी शिकवलं आहे. खूप राग आला ना, असे उलटे अंक मोजले की राग म्हणे शांत होतो. सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं कंप्लीट करते आणि अनिशा खूप हसते. त्यावर काव्या बोलते, अगं तू का हसत आहे? अनिशा म्हणते की अगं आज पहिल्यांदा असं मला दिसून आलं आहे की तुझ्या बोलण्यामध्ये जीवा कुठेच नाही. आज फक्त तू पार्थ देशमुख यांच्याबद्दलच बोलत आहे. त्यावर काव्या बोलते, अगं अनिशा, मला खूप त्यांचा राग येतो, मी त्यांचा राग तुझ्यासमोर व्यक्त करत आहे. लेटेस्ट फक्त माझ्यावर काळजी असण्याचं नाटक करतात, काही माझी काळजी वगैरे नाही त्यांना. पुढे करतात का माहिती. त्यावर अनिशाला हसू येतं आणि काव्या तिच्याकडे बघून बोलते की तू हसू नको हा, आता मला तुझाही राग यायला लागला. त्यावर अनिशा शांत होते, हात करून तिला असं शांत झाले असं सांगते. काव्या बोलते की अनिशा, तुझ्या आता ह्या वागण्याची मी तुला शिक्षा देणार आहे. अनिशा बोलते, काय शिक्षा देणार आहे? काव्या बोलते, अगं भूक लागली आहे मला, कॅन्टीनमधली मिसळ खाऊ घाल. त्यावर लगेच अनिशा डन असं बोलते आणि त्या दोघीसोबत तिथून मिसळ खायला जातात. इकडे आता पार्थ त्या फाईल घेऊन उभाच असतो आणि मनामध्ये असं स्मित हास्य असतं त्याच्या चेहऱ्यावरती. तेवढ्यात तिथे आता रम्या येत असते. रम्या पार्थजवळ येते आणि पार्थ, तू हसताना किती छान दिसतोस. बरं चल आपण घरी जाऊया, आज मी ड्रायव्हिंग करणार आणि तू किशोर कुमारची गाणी ऐकत असं शांतपणे ए सीमध्ये बसून घरी चल. त्यावर लगेच पार्थ चावी रम्याच्या हातामध्ये देतो आणि बोलतो, ड्रायव्हिंग तूच करायची आणि गाणी तूच ऐकत घरी जायचं एकटीनेच. त्यावर रम्या काय असं बोलते आणि तू कुठे जाणार? त्या फाईल तो रम्याच्या हातामध्ये देतो आणि बोलतो, मला आज काम आहे, मी ते पूर्ण करून येतो. आणि पार्थ तिथून निघून जातो. रम्या मात्र त्या फाईल घेऊन तशीच उभा असते. इकडे आता रोडवर अनिशा आणि काव्या रिक्षासाठी हात करत असतात. हात केला काव्यानी आणि तो रिक्षावाला तिथून निघून गेला. काव्या बोलते, हे रिक्षावाले ना काय चंद्रावर जाणार आहे की काय माहिती. अनिशा, अगं असं काय बोलते? अगं मग काय करू, असं हात केल्याबरोबर रिक्षा थांबली पाहिजे असं वाटतं मला. खूप बोरिंग झाली आहे मुंबई, इथं थांबूच वाटत नाही आता. अनिशा बोलते की अगं एकेकाळी तुला हीच मुंबई खूप रोमॅन्टिक वाटत होती. काव्या बोलते, अगं तसं काही राहिलं नाही आता. आता लगेच तिथे पार्थ हा रिक्षा घेऊन आलेला असतो.
आणि रिक्षा थांबते. त्यावर लगेच काव्या रिक्षाला हात करते तर बघते आतमध्ये पार्थ आहे. पार्थ बोलतो, या बसा. अनिशा बोलते, अगं बस ना, रिक्षा तर थांबली ना तुझ्यासाठी. त्यावर काव्या बोलते, मी या जन्मात तरी या रिक्षामध्ये बसणार नाही. त्यावर पार्थ बोलतो की तुम्हाला माझ्या कारमध्येही बसायचं नसतं आणि आज रिक्षा घेऊन आलो तर यात बसायलाही नकार देत आहे, काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? त्यावर पार्थ बोलतो की प्रॉब्लेम ना तुम्ही आहात माझा, तुम्ही प्रॉब्लेम आहात. आणि पार्थ बोलतो की मला फक्त भांडता नाही येत, मनवताही येतं. काव्या बोलते, जाऊ द्या ना हो, स्वतः आधी क पुढं पुढं करायचं आणि मग तेच भांडणा रूपात सांगायचं का मी हे केलं तुमच्यासाठी, मी ते केलं तुमच्यासाठी. बरं चला, काय ठरवलं आहे तुम्ही? काव्या बोलते, काय ठरवायचं? अहो संसाराबद्दल नाही, मी प्रवासाबद्दल बोलत आहे. संसार कुठे करायचा सांगितलं तुम्हाला? त्यावर अनिशा बोलते की काव्या ही खूप रागवलेली आहे. पार्थ बोलते की हो, राग यावा माणसाला पण सकाळच्या सूर्यासारखा, सकाळी यावा आणि संध्याकाळी निघून जावा. अनिशाला असं पार्थ बोलत असल्यामुळं तिला पण हसू येत असतं. काहीतरी बोलणार तोच लगे पार्थ म्हणतो असं आई म्हणते आई. आणि आता काव्या डोक्याला हात लावून उभी असते. बरं चला ना, सोडा ना राग, आता चला ना रिक्षामध्ये. आणि आता लगेच काव्या पार्थ हा आकडे मोजायला लागतो, दहा नऊ आठ. त्यावर काव्या बोलते, अहो नका मोजू ना हे आकडे. पार्थ बोलतो की अहो मी सिग्नलचे आकडे मोजत आहे, सिग्नल सुटून संपत आलाय, तुम्ही आता बसा आणि पटकन चला. काव्या लगे पुढे जायला निघते, अनिशा तिच्या मागे जाते आणि अगं तुझा रिक्षावाला कधी येणार, रिक्षा आहे ना तर बस ना काव्या. आणि आता अनिशा बोलते की अगं बस ना तू रिक्षामध्ये, सिग्नल जर सुटलं तर तुझ्या हातून ही पण रिक्षा जाईल आणि तू अडकशील मध्ये. काव्या बोलते, तशीही मी तर आता मध्ये अडकलेलीच आहे. आणि अनिशा तिला खूप अगं काव्या असं काय करते तू, बस ना, सिग्नल सुटलं सुटलं म्हणून काव्याला रिक्षामध्ये बसून देते. लगेच पार्थ बसतो आणि तिला बाय करते, ते दोघं जातात. अनिशा खूप तिला हसू येतं आणि सुटले बाबा एकदाची. इकडे आता नंदिनी भेंडी कापत असते आणि आता ती विचारात मग्न असते. भेंडी जी कापलेली असते ना तिनं क असं नाव काढलेलं असतं आणि आपल्या मनाशी बोलते की मला तर माहितीही नव्हतं की जीवाच्या छातीवर टॅटू आहे क नावाचा. तेवढ्यात तिथे मानिनी काकू येतात आणि नंदिनी अगं दुपारची मुगाची खिचडी लावायची का, अगं तू तर भेंडी कापायला घेतली, असं बोलत असताना तेवढ्यात विक्रम काका आता रूममधून शिट्टी वाजतच बाहेर येतात. लगेच मानिनी काकू जाते, त्यांना अडवते, काय आहे शिट्टी वगैरे वाजत कुठे चालला आहात? त्यावर विक्रम काका बोलतात की अगं आपली मीनाक्षी नाही का, तिच्यासोबत डिनर आहे.
तर हा करा आपली मीनाक्षीसोबत डिनर असं मानिनी काकू बोलल्यानंतर लगेच विक्रम काका म्हणतात की अगं बिझनेससाठीचं डिनर आहे, तिचं नवरा आपला क्लायंट नाही का, तर सध्या ती बिझनेस सांभाळत आहे, बिझनेससाठी मी डिनरला, बाकी काही नाही, तू तर्क नको लावू. त्यावर मानिनी काकू बोलतात की अहो मी कुठं काय बोलले, मी काही तर्क लावत नाही, बिझनेस डिनर आहे ना, करा करा डिनर असं आपल्या मीनाक्षीसोबत असं मानिनी काकू बोलल्यानंतर विक्रम काका शिट्टी वाजायला लागतात. त्या बोलतात अहं येते का वाजवता, नाही येत. आणि ते पुन्हा प्रयत्न करतात, शिट्टी वाजत वाजत तिथून निघून जातात. त्यावर लगेच तिथं नंदिनी उठते, आई हे काय आहे? मानिनी काकू बोलतात की ये चल सांगते तुला. ते आता रिक्षामध्ये पार्थ आणि काव्या खूप आनंद घेत पार्थ घरी जात असतात, मात्र रागाने त्याच्याकडे बघत असते. त्याला खूप ऊन लागत असतं तर जीवा रुमाल घ्या चष्मा देतो, पण काव्या त्याच्या हातातून घेते आणि पुन्हा त्याच्याकडे फेकून देते. ती काहीच त्याचं ॲक्सेप्ट करत नाही. जीवा मात्र नाराज होतो. काव्या खूप रागात असते. नंदिनी विचारते, आई मीनाक्षी कोण आहे? त्यावर आई बोलतात, अगं मीनाक्षी तुझी होणारी झाली नाही पण झाली असती ती सासू. ह्यांचं तिच्यावर प्रेम आणि माझं ह्यांच्यावर प्रेम. अगं तिने चिठ्ठी लिहिली आणि माझ्याकडेच पाठवली की दे ती चिठ्ठी. यांनी न वाचताच हे खुश झाले. आणि मग तिनं पुन्हा दुसरी चिठ्ठी पाठवली, तिच्यात होतं तुझ्या कॉलनीतला जो मित्र आहे ना त्याच्यासोबत माझी ओळख करून दे, मला तो आवडतो. आणि मग काय, यांना खांदा द्यायला मीच, हे खूप रडू लागले. मग दिली. मग आमच्यामध्ये हळूहळू मैत्री झाली आणि मग हे पण तिनं त्या मुलाशीही लग्न केलं नाही. आता जे बिझनेसमॅनची क्लायंट आहे ना त्याच्याशी लग्न केलं तिने. पुन्हा हे रडू लागले की आम्ही काय मेलो होतो तेव्हा. तर मग पुन्हा मीच यांची समजूत काढायला आणि खूप हसून सांगतात मानिनी काकू. नंदिनीला याचं खूप आश्चर्य वाटतं. जीवा काव्याला बोलतो की मला कळलंच नाही कसं घर जवळ आलं ते. आणि येत असताना रम्या तिथे दारातच उभी असते. का पार्थ तू आत्ताशी आला, म्हणजे तुम्ही दोघं सोबत होता, तुमचं तर सकाळीच भांडण झालं ना. पार्थ बोलतो तुझं लग्न झालं का मग तुला कळेल नवरा बायकोचं भांडण. करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.